गंगापूर शहरात नागरिकांचा संताप उसळलाय. नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे चमनपुरा येथील बीबीमाई मस्जिदजवळ परिसरातील नागरिक अक्षरशः हालअपेष्टा सहन करत आहेत. रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही आणि स्वच्छतेचा प्रश्न तर गंभीरच आहे. गंगापूर शहरातील चमनपुरा येथील बीबीमाई मस्जिदजवळील परिसरात नगर परिषद प्रशासनाविरोधात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. चमनपुरा येथील बीबीमाई मस्जिदजवळ रस्ता अद्याप दुरुस्त झालेला नाही. खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याशिवाय पाणी वेळेवर येत नाही, तर विद्युत पुरवठाही वारंवार खंडित होत असल्यानं नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. साफसफाईच्या अभावामुळे परिसरात अस्वच्छता वाढली असून नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला पाणी मिळत नाही, रस्ता पूर्ण खराब आहे, स्वच्छता होत नाही, प्रशासन फक्त आश्वासन देतं पण काम होत नाही. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही या लोकप्रतिनिधींना धडा शिकवू. गंगापूरच्या या स्थितीकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. नागरिकांच्या नाराजीचं रूप तर मतपेटीत उतरलं तर याचे राजकीय परिणाम गंभीर असू शकतात.
गंगापूर शहरातील जे जुनं गाव आहे त्याकडं प्रशासनाचा दुर्लक्ष असल्यामुळं काही ग- गंगापूर शहरातील आता निवडणूक आली, सर्व नेतागण येण्या जाण्यास भेटगाठी सुरू झालेली आहे, परंतु जे नागरिकांची समस्या आहे त्या समस्या घेऊन आलं महाफास्ट न्यूज चॅनल. आपल्याबरोबर गंगापूर तालुक्या शहरातील काही नागरिक आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं? आज जे गंगापूर जुनं गाव आहे हे अनेक वर्षापासून इथं माणसं राहतात आहे, परंतु प्रशासन गेल्या तीन वर्षापासून प्रशासन होतं नगरपालिकावर, त्याचबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जुना जुना परदेशपुरा रोड आहे. तीन वर्षापासून प्रशासन इकडे दुर्लक्ष करत आहे. हे रोड क्लिअर व्हायला पाहिजे. याच्यानंतर काम करणारा माणूस निवडून द्यायला पाहिजे.
नगरपालिकेमध्ये जे प्रशासन असल्यामुळं नागरिकांची जे काय काय समस्यांचा अडचणी क- सामना करावा लागला?
रोड रोड बरोबर नाही आहे आणि येण्या जाण्यासाठी त्रास आहे.
येण्या जाण्यासाठी त्रास होतो,
मोटरसायकलवरून पडते लोक.
पडतात लोक.
किती लोक पडले इथून परदेशपुरा रोडवरून, लय लोक पडले मोटरसायकल.
अजून
अर्धा काम झालेलं आहे.
अर्धा काम झालेलं आहे, अर्धा काम बाकी आहे अजून. या याच्याकरता चांगले माणसाला निवडून द्या.
अजून काही नागरिक आहे, तुम्ही काय म्हणणं आहे तुमचं?
हे ते रस्ता खराब झाला आहे, गाड्या जाण्या येण्यासाठी रस्ता बरोबर नाही, लोक पडतात. परवाच्या दिवशी मी बघितलं, एक मुलगा आणि एक माणूस मोटरसायकलवर चालले होते, ते पडले चिखलामध्ये. म्हणजे वाईट परिस्थिती आहे.
नकली नकली की असली?
आणि गावात सगळे रोडचे काम झाले आहेत, फक्त एवढाच रस्ता एक दीड ते दोन किलोमीटरचा बाकी आहे. तेवढं चांगलं लक्ष.
आवाज बहुत टाइट है.
देऊन करण्यात यावी. बस एवढी विनंती.
अजून काही नागरिक आहे, अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं त्याबद्दल?
हमारा बोलना यह है कि जो पच्चीस तीस साल से नागरिक के अंदर जो नागरिक से मैं बात करता हूँ कि जितने खासदार है, आमदार है और हमारे नगर पालिका के अध्यक्ष है, ये कुछ केयर करते नहीं जूने गंगापुर के अंदर। और मैं पच्चीस साल से देख रहा हूँ, नागरिक के हिसाब से मैं बात करता हूँ कि यहाँ पे खड्डे हैं, यहाँ पे ना मुरम डाला जाता ना रोड बनाया जाता। बम साहब ने बोले थे यहाँ तक हम रोड बनेंगे करके, आज पच्चीसवा साल है उनको, बम साहब को बीसवा आमदार बने हुए हैं वो, और यहाँ के कुछ निधि उन्होंने करे हुए नहीं है। और नगर पालिका में जितने भी अध्यक्ष आए हैं ये सिर्फ ऊपर हाथ कर लेते हैं, ना लाइट चालू है, ना रोडों का काम चालू है, ना पानी का काम चालू है। ये जनता और नागरिक के हिसाब से मैं बात करना चाहता हूँ। और अभी इलेक्शन आ रहे हैं, इसके लिए मैं सबसे उम्मीदवारों से ही उम्मीद रखता हूँ कि रोडों का और पानी का और लाइट का इंतजाम किया जाए.
जो पिछले साल जे माग पाठीमागचे तीन वर्षापासून प्रशासन होतं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तीन साल से जो काम नहीं हुए हैं वो काम होना बहुत ज़रूरी है हमारे पास में. और जितने भी तीन साल से जो नहीं हो रहे वो काम करके बताओ हमारे कभी नगर पालिका के जो इलेक्शन आ रहे हैं, यहाँ पे रोड का काम और लाइटों का काम होना बहुत ज़रूरी है। यहाँ पर नाले के काम भी होना है.
नक्कीच नक्कीच नागरिकांचं म्हणणं असं आहे का या जुन्या गावामध्ये कुठल्या प्रकारची वि- जे आमदार आहे, खासदार आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष दे- दिल्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आणि विशेष म्हणजे तीन वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासन असल्यामुळं या भागामध्ये कुठल्या प्रकारची ना पाण्याची व्यवस्था पू- पूर्ण न झाली, नगरपालिकाकडून स्वच्छता न झाले, विद्युत पुरवठा खंबेवर लावण्यात आलेले नाही, अशा त्यांचा मागणीवर येणाऱ्या निवडणूकमध्ये चांगला उमेदवार निवडून द्यावा अशी पण त्यांचं म्हणणं होतं. अलीम चौस, महाफास्ट न्यूज, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.